नमस्कार मित्रांनो, Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी मराठी पाठ पंधरा आपल्या समस्या आपले उपाय या पाठातील प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चित्र पहा, संवाद वाचा. तुमच्या शब्दात उत्तरे सांगा. तुम्ही ग कधी गर्दी असणाऱ्या रस्त्यावर गेला आहात का? उत्तर, हो, मी गर्दी असलेल्या रस्त्यावर गेले आहे. अशा वेळी चालणे किंवा गाडी चालवणे कठीण होते. आ. रस्त्यावर कोणत्या वेळेला जास्त गर्दी असते? उत्तर, रस्त्यावर सकाळी ऑफिसला जाण्याच्या वेळी आणि संध्याकाळी घरी परतण्याच्या वेळी जास्त गर्दी असते. ई. नेमक्या त्या वेळेला जास्त गर्दी का होते असे तुम्हाला वाटते? उत्तर, या वेळेत लोक ऑफिस, शाळा, कॉलेज, बाजार यासाठी बाहेर पडतात, त्यामुळे जास्त गर्दी होते. ई. वाहतूक कोंडीमुळे कोणत्या समस्या निर्माण होतात? उत्तर, वाहतूक कोंडीमुळे वेळ वाया जातो, इंधन जास्त खर्च होते, प्रदूषण वाढते आणि अपघाताची शक्यता वाढते. उ. वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून काय काय केले पाहिजे असे तुम्हाला वाटते? उत्तर, वाहतूक कोंडी टाळण्यासाठी सार्वजनिक वाहतुकीचा वापर करावा, वाहतुकीचे नियम पाळावे व रस्ते सुधारणे गरजेचे आहे. उ. वाहतूक कोंडीमुळे कोणकोणत्या प्रकारचे प्रदूषण वाढते? उत्तर, वाहतूक कोंडीमुळे वायू प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण जास्त प्रमाणात होते. ए. हे प्रदूषण कमी व्हावे म्हणून काय काय करता येईल? आई-वडिलांशी, मित्रांशी, शिक्षकांशी चर्चा करा व सांगा. उत्तर, प्रदूषण कमी करण्यासाठी सायकल वापरणे, इलेक् इलेक्ट्रिक वाहनांचा वापर करणे, झाडे लावणे व लोकांमध्ये जनजागृती निर्माण करणे महत्त्वाचे आहे. चौका चौकांत वाहतूक नियंत्रण करण्यासाठी वाहतूक पोलीस उभे असतात. प्रदूषणाचा त्यांना किती त्रास होत असेल याचा विचार करा. चौका चौकांतील ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण कमी करण्यासाठी उपाय सुचवा.
उत्तर, चौकाचौकांतील वाहतूक पोलीस सतत प्रदूषणाच्या संपर्कात असल्यामुळे त्यांना वायू प्रदूषणाचे, श्वसनाचे विकार, डोळ्यांचे त्रास आणि ध्वनी प्रदूषणामुळे मानसिक तणाव होऊ शकतो. हे कमी करण्यासाठी पुढीलप्रमाणे काही उपाय करावे. एक. सिग्नलजवळ ध्वनी प्रदूषण कमी करणारे बोर्ड लावावे. गाड्यांवर हॉर्न मर्यादेचे नियम कठोरपणे लागू करावे. इलेक्ट्रिक वाहनांचा वापर करण्यास प्रोत्साहन करावे. चौकांत झाडे लावून हरित पट्टे तयार करावे. वाहतूक पोलिसांसाठी प्रदूषणरोधक मास्क व नियमित वैद्यकीय तपासणीची सोय करावी. नागरिकांनी नियमांचे पालन करून वाहतुकीत शिस्त राखावी. खालील वाक्ये वाचा. तुम्हाला योग्य वाटत असेल तर बरोबर अशी खूण करा आणि अयोग्य वाटत असेल तर चूक अशी खूण करा. एखाद्या गाडीचा छोटा अपघात झालेला आहे तो पाहण्यासाठी तेथे गर्दी करणे. चूक. ओळखीची व्यक्ती रस्त्यात भेटल्यास भर रस्त्यावर वाहन उभे करून गप्पा मारणे. चूक. दुकानात वस्तू आणायला गेल्यावर आपले वाहन पार्किंगच्या ठिकाणी लावणे. बरोबर. गर्दीमधून जाताना जोरजोराने हॉर्न वाजवणे. चूक. चित्र पहा, संवाद वाचा. आपण कचरा कशाला म्हणतो? आपण न वापरणाऱ्या किंवा रिकामी झालेल्या वस्तूंना कचरा म्हणतो. जसे प्लॅस्टिक, कागद, खाली पडलेले अन्न आणि इतर टाकाऊ वस्तू. आ. घरातील कचऱ्यात कोणकोणत्या वस्तू असतात? घरातील कचऱ्यात खालील वस्तू असतात. ओला कचरा, उरलेले अन्न, भाज्या, फळांची साले, अंड्यांची टरफले. सुका कचरा, प्लास्टिक, कागद, काच, लाकडाचे तुकडे, जुने कपडे. ई. तुमच्या घरातील कचऱ्यामधील वस्तूंचे ओला व सुका कचरा असे वर्गीकरण करा. ओला कचरा, उरलेले अन्न, भाजीपाल्याची साले, चहा पावडर, फळांची साल. सुका कचरा, प्लास्टिक, कागद, काच, लाकडाचे तुकडे, पुठ्ठा. तुमच्या घरातील कचऱ्याची विल्हेवाट तुम्ही कशी लावता ते सांगा. आम्ही ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळा करून ठेवतो. ओला कचरा खत बनवण्यासाठी वापरतो. सुका कचरा स्थानिक लोक कचराकुंडीत देतो किंवा रिसायकलसाठी पाठवतो.
कचऱ्यातील कोणकोणत्या गोष्टी उ कचऱ्यातील कोणकोणत्या गोष्टींवर प्रक्रिया करून त्यातून नवीन गोष्टी तयार होऊ शकतात? प्लास्टिकपासून नवीन वस्तू तयार होऊ शकतात, जसे पिशव्या, बाटल्या. कागदापासून नवीन कागद किंवा कार्डबोर्ड तयार होतो. ओल्या कचऱ्यापासून खत तयार होते. काच वितळून नवीन वस्तू तयार होतात. तुमच्या वर्गातील कचऱ्यामध्ये कोणकोणत्या वस्तू असतात? वर्गातील कचऱ्यामध्ये खालील वस्तू असतात. पेनचे रिफिल्स, कागदाचे तुकडे, चॉकलेटचे कागद, चॉकचे तुकडे, प्लास्टिकच्या बाटल्या. वर्गात कचरा होऊ नये म्हणून तुम्ही कोणती काळजी घ्याल? कचरा कचराकुंडीत टाकू. प्लास्टिक आणि कागद रिसायकल करू. वर्ग स्वच्छ ठेवू. कचरा टाकण्यासाठी वेगळ्या कचराकुंड्या वापर करू. ओला आणि सुका कचरा. कच कचराकुंडीतला कचरा उचलून नेलाच नाही तर आपल्याला कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागेल याचा विचार करा. दुर्गंधी पसरेल, रोगराई पसरते, डास, झुरळ यामुळे परिसर अस्वच्छ आणि बिघडलेला दिसतो, आरोग्यास हानी होते, जल आणि मृदा शुद्धीला हानी होते. चित्र पहा, संवाद वाचा. वरील चित्राविषयी चर्चा करा. याविषयी तुम्हाला पडणारे प्रश्न लिहा. रस्त्यावर फिरणाऱ्या कुत्र्यांबाबत तुम्हाला काय वाटते? कुत्र्यांच्या वागण्यामुळे मुलांना कशा प्रकारची भीती वाटू शकते? रस्त्यावरील कुत्र्यांसाठी आपण काय उपाययोजना करू शकतो? मुलांच्या सुरक्षिततेसाठी समाजाने काय जबाबदारी घ्यायला हवी? या चित्रात आजीने राहुलला कोणता सल्ला दिला आहे? रस्त्यावर भटक्या प्राण्यांची समस्या कशी सोडवली जाऊ शकते? कुत्र्यांना आक्रमक होण्यापासून रोखण्यासाठी कोणते उपाय करता येतील? तुम्ही अशा परिस्थितीत काय कराल? भटक्या प्राण्यांसाठी शासकीय धोरणे कितपत प्रभावी आहेत? आपण भटक्या प्राण्यांच्या मर्यादी आपण भटक्या प्राण्यांच्या मदतीसाठी कोणत्या संस्था किंवा सेवांचे उपयोग करू शकतो? या पाठात दिलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण पाहिली. व्हिडिओविषयी काही शंका असतील तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.